अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या रिक्त जागा भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. जिल्हा परिषदेच्या महिला बालकल्याण विभागानं ही प्रक्रिया सुरू केली आहे. भुदरगड तालुक्यात अंगणवाडी सेविका पदासाठी 29 तर मदतनीस पदासाठी 203 अर्ज दाखल झालेत. मात्र ही प्रक्रिया पारदर्शीपणे राबवण्याची मागणी उमेदवारांकडून होतीये. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू आहे. अंगणवाडी सेविका मदतनीस भरतीसाठी शैक्षणिक पात्रतेसह इतर निकष तपासले जाणार आहेत. त्यामध्ये 12वीची टक्केवारी, पदवीधर, पदव्युत्तर स्तरावरील गुण तपासले जाणार आहेत. विधवा, अनाथ, सामाजिक आरक्षण आणि अनुभवानुसार गुणांकन केलं जाणार आहे. अर्जांची छाननी करून गुणवत्ता यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. या यादीवर हरकती मागवण्यात येणार आहेत. मिळालेल्या गुणांकानुसार यादी जाहीर होईल. तसंच नियुक्तीचा आदेश पंचायत समिती स्तरावरून देण्यात येणार आहे. भुदरगड तालुक्यातील दारवाड, तांब्याची वाडी, तांबाळे, कोंडोशीपैकी दासेवाडी या ठिकाणी अंगणवाडी सेविका तर मदतनीससाठी गंगापूर, मडिलगे बुद्रुक, पळशिवणे, मानवळे, मुरुकटे, पाल, भेंडवडे, गारगोटी, हणबरवाडी, मोरेवाडी, देवर्डे, कुडतरवाडी, दासेवाडी, अनफ बुद्रुक, तांब्याची वाडी, शिवडाव, गिरगाव, वेंगरुळ, मेघोली, कडगाव अशा ठिकाणी मदतनीस पदांची भरती केली जाणार आहे. अंगणवाडी सेविकांच्या 4 जागांसाठी 29 अर्ज आलेत तर मदतनीसांच्या 23 जागांसाठी 203 अर्ज आले आहेत.